आणि मोदींच्या दौऱ्यामध्ये गेली कित्येक वर्ष, म्हणजे गेली 5 वर्ष, 16 मध्ये modi आले, 18 मध्ये आले, 22 मध्ये आले, 23 मध्ये आले आणि 25 मध्ये बी येतात, म्हणजे 24 मध्ये. खरं तर प्रत्येक टप्प्याला पंतप्रधानांनी उद्घाटनाला यायचं का नाही हे पहिला महत्वाचा भाग आहे. आणि ह्या प्रत्येक टप्प्यांमध्ये करोडो रुपयाचा देशाच्या नागरिकांच्या तिजोरीवर दरोडा पडतोय. आणि हा दरोडा ह्याच्यासाठी पडतोय की स्वतःची प्रसिद्धी आणि निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलेला दौरा. आज कोट्यावधी रुपये पाण्यामध्ये गेले. खरं तर modi साहेबांनी त्यांच्या ऑफिसमध्ये बसून हे उद्घाटन होऊ शकत होतं, पण येणारा विधानसभा डोळ्यासमोर ठेवून अशा पद्धतीनं त्यांनी देशाचा तिजोरीवर डल्ला मारला सारखा हा प्रकार आहे. खरं तर हा मेट्रोचा DPR Congress पक्षाने केलेला आहे. ह्या देशामध्ये मेट्रो काँग्रेस पक्षाच्या काळामध्ये सुरुवात झाली आणि त्याच्या पाठोमाग पुण्याचा DPR बी काँग्रेसने केला, पण कधी एवढी मोठी प्रसिद्धी आणि एवढा मोठा तिजोरी म्हणजे जनतेच्या कररूपी मिळालेल्या पैशाचा कधी गैरवापर काँग्रेस पक्षाने केलेला आपल्याला आढळून येणार नाही. आणि
राऊत त्यांच्यावर मेधा किरीट सोमय्यांनी अब्रू नुकसानीचा दावा ठोकला होता. त्यात त्यांना 15 दिवसांची कैद आणि 25,000 रुपयांचा दंड ठोठावलाय कोर्टानं आता.
2 वर्ष बघा,
प्रकरण टार्गेट केलं जातं
संजय राऊतांना.
2 वर्ष कसं झालं याचा?
तुम्हाला वाटतं?
नाही नाही, किरीट सोमय्यांनी स्वतः स्पष्ट केलं की मी बोलवता धनी आणि माझा बोलवता धनी कोण आहे, तर त्यांनी सांगितलं की Devendra Fadnavis. त्यामुळे आता त्याच्यावर चर्चा न करता आता ज्यांनी त्याचा बोलवता धनी त्यांच्या जरा थोडं उत्तर तुम्ही विचारता बरोबर.
नाही, आम्हाला तर आश्चर्य वाटतं हे 2 वर्ष का लागली त्यांना ही सजा ऐकवायला. ज्या पद्धतीने न्यायपालिका चालली त्याच्यावर न बोललेलं बरं आहे. परत एकदा आमदार साहेबांनी आपल्याला सगळं सांगितलं, एकच मुद्दा त्यामध्ये ऍड करतो. 2 दिवसापासून जे पुणे शहरामध्ये थोडासा पाऊस अधिक जरी झाला, नदीचं स्वरूप जे येत आहे त्याचं कारणच हे की भारतीय जनता पक्षाचे जिथे इथं राज्य सरकार असतं तिथं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेत नाही, ज्यामुळे डायरेक्ट युडीला आणि आमदारांना भारतीय जनता पक्षाला हस्तक्षेप करता येतात. आपण जर ह्याचा श्वेतपत्रिका जर काढली तर किती नाले विझवले गेले, किती नाले वळवले गेले आणि किती नाले अरुंद केले गेले बिल्डर लॉबीसाठी. ह्याची जर हिंमत जर आजच्या महानगरपालिकेच्या आयुक्तांना असेल तर त्यांनी पुणे शहराला याची श्वेतपत्रिका सादर करावी. हे असंच काय रस्त्यावर नदीचं स्वरूप आलेलं नाही. तुम्ही जिथे इथं बांधकाम दिले, जिथं तुम्ही भोगोटा पत्र दिलं नाही, ऑक्युपेशन सर्टिफिकेट दिलं नाही, तरीही वापर सुरू आहे. हे निवडणुका न घेण्याचं प्रमुख कारण भारतीय जनता पक्षाचं महानगरपालिकेमध्ये स्पष्टपणे भ्रष्टाचार करता येतो. अनेक मोठे ठेके तुम्हाला अनेक पुढच्या पत्रकार परिषदेमध्ये त्याचे पुरावे सादर केले जातील. भारतीय जनता पक्षाचे मंत्री आणि त्यांचे मुलं जावई ह्यांनाच मोठे ठेके मिळाले जातात आणि ते कसे रिटेंडर करतात त्याचं सुद्धा उदाहरण आपल्या लवकरात येईल. हेच प्रश्न पुणे शहर काँग्रेस कमिटी modi साहेब पुणे शहरामध्ये येणार होते, त्यांना हे आमचे प्रश्न होते, ते.
प्रश्नाला आपण उजाळा द्यावा हीच आपल्याला विनंती.
एक सवाल है, सवाल है, आपने इसको कंक्लूड किया 10 सवाल
काय
हे साहेबांना विचार.
सांगा, सांगा.
कहना ये है कि क्या कांग्रेस मतलब प्राइम मिनिस्टर आए इस मुद्दे पे कांग्रेस पूरा इसको मतलब
हिंदीमध्येच पाहिजे. इसे राजनीति अगर कहते तो आज हम आंदोलन खड़ा करते. कांग्रेस पार्टी ने विकास काम के लिए आंदोलन खड़ा नहीं किया क्योंकि पहले ही विलंब हो चुका था मेट्रो स्टेशन के उद्घाटन के लिए. जिस मेट्रो उद्घाटन का 3 साल में काम पूर्ण होना चाहिए था, उसे 8 साल लगे हुए हैं और पुणे का जो ट्रैफिक कंडीशन है बदहाल हो चुकी है. इसीलिए हमने इसमें कोई बाधा न आने के लिए कोई आंदोलन खड़ा नहीं किया. मगर आज भी हम यही चाहते हैं कि अगर ऑनलाइन वो अगर ये उद्घाटन कर ले तो ठीक, नहीं तो कल पुणे शहर के ज्येष्ठ नागरिक के हाथ से कल इस मेट्रो का उद्घाटन कांग्रेस पार्टी कर लेगी.
एग्जैक्टली कल आपका प्रयास करेगा, आप सामान्य नागरिकों
कल हम लोग वहां जाके ज्येष्ठ नागरिक के हाथ से महाविकास आघाड़ी उद्घाटन करेंगे. अगर वहां के अधिकारियों ने कल मेट्रो शुरू नहीं की तो उनके ऑफिस में जाके बैठा बैठा आंदोलन शुरू होगा. पुणे शहर काँग्रेस कमिटीने काल सुद्धा ज्या वेळेला म्हणजे अगोदरच मोदीजींचा दौरा ठरलेला असताना पूर्वी पहिलंच जर मेट्रोला विलंब झालेला आहे, जे मेट्रो 3 वर्षापूर्वी परिपूर्ण झालं पाहिजे होतं त्याला 8 वर्ष लागली. आम्ही आंदोलन यासाठी उभं नाही केलं कारण पुणे शहरामध्ये विकासाच्या मुद्द्याला आडवं जायचं नाही आणि पुणे शहराला मेट्रो मिळावी. आम्ही परत एकदा सांगतो की त्यांची आज आम्ही वाट पाहणार आहोत. ऑनलाईन जरी त्यांनी केलं पण मेट्रो ही आजच्या आज पुणे शहराला मिळाली पाहिजे. आज जर मेट्रो कार्यान्वित झाली नाही तर उद्या सकाळी 11 वाजता आम्ही त्याचं औपचारिक उद्घाटन करू आणि मेट्रोच्या अधिकाऱ्यांना ती मेट्रो रन करण्याची विनंती करणार आहोत. त्यांनी तसं केलं नाही तर त्यांच्या दालनामध्ये बैठा आंदोलन उद्यापासून सुरू होईल. आम्ही तेच सांगतोय, जर त्यांनी सुरू झाली नाही जर सांगितलं तर त्यांच्या दालनामध्ये बैठा आंदोलन सुरू होईल.
कोणाच्या हस्ते सुरू करणार मेट्रो? मेट्रो कोणाच्या हस्ते सुरू करणार?
ज्येष्ठ नागरिकाच्या हस्ते, पुणे शहरातले ज्येष्ठ नागरिक जो आजच्या तारखेमध्ये ट्रॅफिक मध्ये खूपच बाधित आहे त्या व्यक्तीच्या हस्ते.
पण आपल्याला दिलेलं बऱ्याच वेळा बघितले, निवडणूक आले की modi साहेबांनी बी आश्वासन दिले, मग भोर असेल आमचं, भोरला MIDC देतो म्हणले, पण तिथे MIDC देता अजूनही तो विषय प्रलंबित आहे. आणि असे सगळे, आणि त्याच्यामध्ये युवकांना रोजगार मिळणार आहे. फक्त विरोधी पक्षाचा आमदार आहे, काँग्रेस पक्षाचा आमदार आहे म्हणून आपल्याला करायचं नाही, अशा पद्धतीचं जी त्यांची पद्धत आहे, तो एक आमचा प्रश्न आहे की MIDC भोरमध्ये झाली पाहिजे. त्याच्यामध्ये पुरंदर किल्ल्याचं पर्यटन विकासाचं काम आहे आणि त्याच्यामध्ये वर्षानुवर्ष दुर्लक्ष करण्याचं काम यांनी केलंय. आज करोडो रुपये आपण किल्ले संवर्धनासाठी देतोय, पण जिथं छत्रपतींचं सुरुवात झाली, त्यांनी छत्रपतींचा त्या ठिकाणी अनेक लढाई जिंकल्या, आपली अस्मिता आहे, आपलं सर्वांचं ते महत्वाचं ठिकाण आहे. आणि अशा ठिकाणी आज पुरंदरला त्यांनी पैसे दिले नाहीत, त्याचं पर्यटन विकासासाठी त्यांनी काही करत नाहीत, कारण तिथं काँग्रेसचा आमदार आहे आणि मग काँग्रेसच्या आमदाराच्या तिथं मग त्यांना तो बी दोष आहे, मनामध्ये राग आहे प्रचंड, आणि या प्रचंड रागामध्ये तिथं पैसे टाकत नाही. आम्ही आता आमदार आहेत, आमच्यासाठी नका देऊ, पण कमीत कमी आमच्या अस्मितेसाठी द्या, आमच्या नागरिकांसाठी द्या, आमच्या पायाभूत सुविधांसाठी द्या, आमच्या युवकांसाठी द्या. या सगळ्या गोष्टीचा त्यांनी अभ्यास केला पाहिजे. आणि अभ्यास करून वेळेत, म्हणजे आज पत्रकार परिषद घेतली आणि उद्या विषय संपला ना, आज जनतेसमोर आम्ही हा विषय घेऊन जाणार आहे आणि हा विषय घेऊन जाणार आणि याच्यामध्ये त्यांनी आमच्या मग भोर असेल, आमचं पुरंदर असेल, आपण आता दुसरा विषय, दहावा विषय, ITI company खराब रस्त्याचे कारण सांगून पुणे बाहेर गेले, हे तुम्ही मागे प्रश्न विचारला होता, आपल्याला माहिती आहे. आणि नुसतंच ITI नाही, ट्रॉफिक जाम आहे, त्यांना सुविधा नाहीत, अनेक ज्या शासन त्यांच्याकडून टॅक्सेस घेते आणि ह्या टॅक्सेस घेऊन सुद्धा त्यांना सुविधा न मिळाल्यामुळे ह्या सगळ्या कंपन्या पुण्याच्या बाहेर चालल्यात आणि याचा द्वेष सगळ्या सरकारचा आहे, केंद्र सरकारचा आहे. आता आपण बघितलं असेल याच्यामध्ये पिंपरी चिंचवडला छत्रपतींच्या पुतळ्याचं पायाभरणी झाली, पुतळा बसवायची वेळ आली आणि त्या ठिकाणी परत असं आलं की तो पुतळा सगळ्या इमारतीकडनं झाकला जातोय आणि म्हणून तो पुतळा काढून आता दुसरीकडे बसवायचा दुसरं टेंडर काढलंय, हे आपल्याला माहिती असेल. आणि त्याचा ठेकेदार हा आपण जो पुतळ्याचं उद्घाटन केलं ना की लोकल ठेकेदार, ड्रेनेजचा ठेकेदार, त्याला कुठली माहिती नाही, असा गावडे नावाचा ठेकेदार आहे, म्हणजे त्याचा नाव गावडे असू शकतो काय, पण हा ठेकेदार ड्रेनेजचा ठेकेदार काम करतोय आणि करोडो रुपयाचे पैसे त्यांनी खिशात घातलेत. तो पुतळा बदलायची वेळ पलीकडे आली, अशी परिस्थिती आहे. आणि तिसरा एक प्रश्न महत्वाचा आहे की तो गांभीर्याने तुम्ही घेतला पाहिजे. जे आपलं वडूल आता उद्घाटन होतंय तो ठेकेदार बी तोच आहे, म्हणजे ज्या पद्धतीने तो ठेकेदार जो मॅनेज करून आणलाय त्याच्यामध्ये 100 कोटीपेक्षा जास्त त्या कामाचं टेंडर, तो ठेकेदाराची तपासणी करा. तो ठेकेदार बी लोकल ठेकेदार आहे, त्याला कुठले त्याच्यामध्ये ज्ञान नाही की पुतळा कसा बसवला पाहिजे, त्याचा चौथारा कसा बसला पाहिजे, त्याला कुठला आकार दिला पाहिजे. तर तो ठेकेदार सुद्धा एका आमदाराचा ठेकेदार आहे आणि त्याची कामं तुम्ही बघितली तो करोडो रुपयाचा भ्रष्टाचार आहे. आज संभाजी महाराजांच्या अस्मितेला हा भ्रष्टाचार करणारा ठेकेदार जाणार आहे आणि हा ठेकेदार कोणाचा आहे याचाही शोध modi साहेबांनी घेतला पाहिजे. नाहीतर ती जी आता पुतळ्याची परिस्थिती झाली तीच परिस्थिती त्या ठिकाणी घडवणार आहे आणि याची तपास झाला पाहिजे. आता आम्ही शिंदे आमचे अध्यक्ष आहेत, आम्ही त्याच्यावर बी त्यांच्याशी चर्चा करू. वेळ पडला तर वडोला सुद्धा आम्ही जाऊन आमची भूमिका, आमची अस्मिता, आमचं जे तेजस्वी आमचा विचार असणारे छत्रपती त्यांच्या ठिकाणी जर भ्रष्टाचारी माणूस जाऊन काम करणार असेल आणि जे काम 10 रुपयाचे त्या कामाला 20 रुपये, म्हणजे त्यामध्ये बी ते आमदार मॅनेज करून त्यामध्ये बी पैसे खातात अस्मितेमध्ये आमच्या. हे modi साहेबांनी आम्हाला उत्तर दिलं पाहिजे, नाही ते उत्तर आम्ही आता modi साहेबांनी नाही दिलं तर प्रशासनाच्या अधिकाऱ्याचं मनगट धरून आम्ही त्याला उत्तर विचारल्याशिवाय राहणार नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली. म्हणून या पत्रकार परिषदेला आपण सर्वजण उपस्थित राहिला. पुढचे
एक मुख्य प्रश्न
आमचे शिंदे साहेबांनी हे सगळे 10 प्रश्न आहेत, मलाही त्यांनी त्यांच्या वतीने बोलतो मी, पक्षाच्या वतीने. याच्यामध्ये जे अर्थमंत्री सीतारामजी आहेत, EY कर्मचाऱ्यांच्या मृत्यूसाठी अतिरिक्त शक्ती कमतरतेला दोष दिलाय. तुमच्या सरकारच्या रोजगार निर्मितीचा अपयश आहे. म्हणजे याच्यामध्ये काय नाही झालं तर मग दुसऱ्यावर ढकलायचं आणि मग परत त्याच्यामध्ये त्यांनीच इन्व्हॉल्व व्हायचं आणि अशा पद्धतीनं आपल्या कारभाराला दोष द्यायचं काम सर्वसामान्यांवर करायचं, त्यांच्यावर ते भांडं फोडायचं आणि आम्ही किती चांगले ते आता गेली 10 वर्ष आपण बघतोय. त्यातला एक प्रकार आहे, पुण्यातले खड्डे दिसत नाही का, तर मी आता त्याच्यावर बी बोललोय, कारण याच्यावर राष्ट्रपतींनी नाराजी व्यक्त केली. मग घरचा आहे रे त्यांचा, त्यांचे राष्ट्रपती त्यांच्या पक्षाला मानणारे त्यांच्या पक्षाचे आहेत. आता मानलं तर काय वावगं ठरणार नाही, कारण ते देशाचे असतात. पण ज्या पद्धतीने हे राजकारण आपण बघतोय तर ते राष्ट्रपतींनीच त्यांना घरचा आहेर दिला. त्यामध्ये आज आपण बघतो की पुण्याची गुन्हेगारी, महाराष्ट्राची गुन्हेगारी, ज्याप्रमाणे कोयता गँग ज्या पद्धतीने आज वावरतात, सर्वसामान्य माणूस नागरिक हा जीव मुठीत घेऊन वावरतोय. आज पुणे शहराच्या उपनगरामध्ये, पुणे शहरामध्ये अचानक हल्ले होतात, सामान्य नागरिक रस्त्याने जातो तर त्याच्यावर वार होतात, त्याची डोकी फुटली जातात, त्याला मृत्यूला समोर जावं लागतं. आणि पोलीस खात्यामध्ये याच्यामध्ये कुठली यंत्रणा ही सक्षम दिसत नाही आणि याच्यामध्ये गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचं काम हे सत्ताधारी मग सगळेच लोक करत असतात. निवडणुकीचा वापर करून घ्यायचा आणि नंतर त्यांनी केलेले सगळे गुन्हे हे पाठीशी घालण्याचं काम 5 वर्ष यांनी करताना आपल्याला दिसतात. अनेक गुन्हेगार यांच्या आजूबाजूला आपल्याला दिसतात. आम्ही कायम याच्याबद्दल बोलतोय, पण तरी यांना जाग येत नाही. यांना जाग येण्यासाठी आम्ही modi साहेबांना आता प्रश्न विचारतो की ही कोयता गँग असेल, गुन्हेगारी असेल, नावाला फक्त मोके लावायचे एकाला आणि असं दाखवायचे की आम्ही आता मोक्याची प्रक्रिया केली, पण खरे गुन्हेगार हे रस्त्यावर मोकाट फिरतात, पोलीस चौकीमध्ये जाऊन बसतात, पोलीस स्टेशनला त्यांना खुर्ची मिळते, पण सर्वसामान्य लोकांना त्याच्यामध्ये कुठेही ते त्यांना मदत होणं असं नाही. यासाठी फडणवीस साहेबांना ते प्रश्न विचारणार आहेत का? आणि जर फडणवीस साहेबांना प्रश्न विचारणार असेल तर त्यांचा राजीनामा घेणार आहेत का? हा एक आमचा प्रश्न आहे. पुणे शहरामध्ये मोदीजींनी 256 कोटी रुपये, 1256 कोटी रुपये निधी मंजूर झाला, पण भ्रष्ट नाकारलेल्या मतदारांना लाभ दिला गेला नाही. म्हणजे याच्यामध्ये आपण बघितलं असेल ह्या भ्रष्टाचाराचा डोंगर कसा आहे की पुणे शहराच्या आजूबाजूला रिंग रोड चे टेंडर निघले आणि ह्या रिंग रोडच्या टेंडरमध्ये 30% अबाव रिंग रोड आहेत, 30% अबाव रिंग रोड आहेत. तुम्ही जरा माझ्या थोडं लक्ष द्या, मी महत्वाचं बोलतोय की 30% रिंग रोडचे अबाव टेंडर आहेत. त्याच्यामध्ये अनेक मग जे नागरिक होते, अनेक त्यातले इंजिनियर होते, सगळ्यांनी त्याच्यावर बोलले, तुमच्या वर्तमानपत्रात छापून आले. पण तरी या सरकारने दुर्लक्ष करून 1-2% कमी करून 25-28% रिंग रोडचे टेंडर दिले. म्हणजे हे सगळे जे पैसे येतात हे सगळे भ्रष्टाचारी रिंग रोडच्या रिंगा, महानगरपालिका रिंगा, आता या 200 कोटीच्या रिंगा, या रिंगामध्ये समाज नागरिकांचे पैसे, देशाचे पैसे खाण्याचा उद्योग त्यांनी केला. याच्यावर पंतप्रधानांनी उत्तर महाराष्ट्राला, पुण्याला दिलं पाहिजे. TMC 32 गावं आता कालच आंदोलन झाले, तिथल्या नागरिकांनी त्याच्यावर आंदोलन केलं, गाव विकायला काढले. आणि ज्या पद्धतीनं तिथले टॅक्सेस असतील, तिथल्या पायाभूत सुविधा असतील, ह्या न मिळता कोट्यावधी रुपयाचा टॅक्स घेणार आणि तिथल्या लोकांना काही देणार नाही. त्यामुळे तिथली लोक आज आपण वर्तमानपत्रात की गाव विकायला काढले, शर्मेची बाब आहे. आणि ह्याच्यामध्ये मग महाराष्ट्राचे मुख्यमंत्री काय करतात, पालकमंत्री काय करतात? आता पुणे शहरात तर 2-2 पालकमंत्री आहेत, 2-2 पालकमंत्री काय करतात त्याचाही त्यांनी उत्तर दिलं पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने ह्याच्यामध्ये modi साहेबांनी लक्ष घातलं पाहिजे. आणि हे लक्ष जर घातलं नाही तर हे गावं, हे पैसे, हे वाढणारे गुन्हे, या सगळ्या गोष्टीला त्यांना उत्तर भविष्यात द्यावं लागेल. नाहीतर मग फक्त आम्हाला सत्ताच राबवायची आणि सत्ता राबवूनच जनतेचं काय वाईट व्हायचं ते होऊ द्या, पण आम्ही एका लोकांवर भूलथापा देऊन सत्य द्यायचं आणि सत्तेत आल्यानंतर दुर्लक्ष करायचं, अशी परिस्थिती आहे. पुणे शहरामध्ये 13 महिलांवर रोज गुन्हे, 13 महिलांच्या विरोधात गुन्हे दाखल होतात आणि त्यात कुठेही त्या महिलेला न्याय मिळताना दिसत नाहीत. अनेक महिला आंदोलन करतात, विविध पक्षाच्या महिला आंदोलन करतात. याच्यामध्ये पोलीस प्रशासनाला कोणालाही घेणं देणं नाही. कागदपत्र आपले वाढवायचं काम करायचं, पण खऱ्या अर्थाने जे गुन्हेगार आहेत त्यांना गुन्हेगारांवर वचक न ठेवता जो गुन्हा दाखल केला जातो त्यालाच पोलिसांकडे त्रास होता, अशी परिस्थिती. हा एक प्रश्न आमचा आहे. आज मुळा मुठा नदीचा एक विषय आहे, मुळा मुठा आणि प्रदूषण. आपण बघितलं असेल तर मुळा मुठा नदीची अवस्था काय, आपल्या हाकेच्या अंतर आपण हाकेच्या अंतर मुळा मुठा नदी आहे, नदी सुधार योजना आहे, ह्याच्यामध्ये करोडो रुपयाची टेंडर काढली, तीच माती, तोच पाऊस आला की तोच गाळ, आणि याच्यामध्ये अनेक त्याच्यामध्ये तज्ज्ञ लोकांनी नाराजी व्यक्त केली, पण तिथेही करोडो रुपयाचा भ्रष्टाचार आज नदी सुधारण्यात दिसतोय. प्रदूषणासाठी जे जे ड्रेनेजचं पाणी येते त्याच्यावर जे STP असतील ते कार्यान्वित नाहीयेत, त्याच्यामध्ये काय वाढवणार आहेत ते केले नाहीत. आणि आपल्या महानगरपालिकेत टेंडर आलं की आयुक्ताच्या केबिनमध्ये बसायचं, आयुक्ताच्या अँटी चेंबरला जायचं आणि मॅनेज करायचं, त्यातनं हजारो करोडो रुपये खायचे, फडणवीस साहेबांचा, एकनाथ शिंदेचा, अजितदादाचा फोन आणायचा आणि तिथं सगळे सेट करून हे सगळे टेंडर काढते आणि या टेंडर मधला भ्रष्टाचार, प्रचंड भ्रष्टाचार करून हे जे करोडो रुपये हे नदी प्रकरण असेल, कुठल्याही ह्याच्यामध्ये टेंडर असेल ह्याच्यामध्ये भ्रष्टाचार करायचा. आणि आज मुळा मुठा नदीचं आपण बघितलं तर प्रदूषणची विक्रमी पातळी झाली. म्हणजे आज आपण जिथं राहतो तिथं आपण सुरक्षित नाही, आपण गुन्हेगारीशी सुरक्षित नाही, सुरक्षित पुन्हा राहिलं नाही, खड्डेमय रस्ते, खड्डेमय प्रदूषण मुक्त पुणे, प्रदूषण पुणे, अशा परिस्थितीचा हे सगळा विषय हा एक प्रश्न आहे. ह्याच्यामध्ये पुणे महाराष्ट्राचे अध्यक्ष बावनकुळेंच्या मुलांनी ज्या पद्धतीने एका कार अपघातामध्ये ज्या मुलांना उडवलं, ज्या अपघात झाले त्याच्यामध्ये फडणवीस साहेबांनी त्याला दडपण्याचं ते प्रकरण काम केलं, त्याच्यावर गुन्हा दाखल केला नाही. आपण बघितलं असेल तर हिंदुत्वाच्या गोष्टी करणारे बावनकुळे त्यांचा पक्ष कुठलं मांस खाऊन गेला, कुठलं बर्गर खाऊन गेला याचाही तपास झाला पाहिजे. आणि आमच्या जनतेला फसवायचं आणि ह्यांनी काही उद्योग करायचे, ह्यांच्या मुलांनी उच्च परिस्थिती दारू प्यायची, पबमध्ये जायचं, पबमधून धांगडधिंगा करायचा आणि आमच्या जनता हा सुरक्षित नाही, याचंही उत्तर पोषकार प्रश्न आज मोदींनी आम्हाला दिलं पाहिजे. त्याचबरोबर आपण बघितलं असेल तर आता घोटाळ्याची मालिका चालू झाली, मग तलाठी असेल, आरोग्याची भरती असेल, तुम्हाला सांगतो पोलीस भरती असेल, जिथं जाईन तिथं भ्रष्टाचार. आज शिक्षक रस्त्यावर आहेत, आज कामगार रस्त्यावर आहेत, आज आपण बघितलं असेल तर तुमची पेन्शन योजना आहे त्याच्यामध्ये सरकारी नोकर रस्त्यावर आहेत, PMTचे अनेक सरकारी अधिकारी असतील, प्रशासकीय अधिकारी असतील, हे रस्त्यावर आहेत आणि याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात घोटाळे चालू आहेत, वशिल्याची लोक घेतली जातात. आरोग्य खात्याचं करोडो रुपयाचा आपण बघितलं असेल भ्रष्टाचार असेल, मग ते अँब्युलन्स भरती असेल, त्याच्यामध्ये साधा आमचा आरोग्य प्रमुख बदलायचा असेल आरोग्य महानगरपालिकेचा, तो भ्रष्टाचार असेल, भ्रष्टाचाराची मालिका याचंही उत्तर त्यांनी आपल्याला दिलं पाहिजे. त्यासाठी आपल्याकडे एक पत्र बी आमचं आलेलं आहे. महाराष्ट्राचं 1 ट्रिलियन US डॉलरची अर्थव्यवस्था, ती अर्थव्यवस्था आता आपण 2 दिवसापूर्वीच त्याच्या आपण बघितलं असेल, त्याच्यामध्ये आपली अर्थव्यवस्था खालवली आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीला हे डबल इंजिन सरकार हे जे आता त्रिकूट आले हे जबाबदार आहे. आता तिन्ही लोकांच्या ह्यामध्ये स्पर्धा आल्यात, मी खायचं का तू खायचं आणि तू किती खाल्लं त्याच्यापेक्षा मी किती खायचं, अशा पद्धतीचं राजकारण हे ट्रिपल सरकारचं चाललंय. आणि याच्यामध्ये योजनांचा धूमधडाका लावलाय आणि ह्या योजनेमधनं महाराष्ट्राची तिजोरी खाली करायची, निवडणुका जिंकायच्या आणि याच्यामध्ये मग बाकीचे गॅसचे रेट वाढणार आहेत, पेट्रोलचे भाव वाढणार आहेत, भाजीपाल्याचे भाव वाढणार आहेत, अन्नधान्याचे भाव वाढणार आहेत. आणि याच्यामध्ये आमच्या महिला भगिनींच्या हातामध्ये 1500 रुपये देणार आणि 5000 रुपये परत काढून घेणार. अशा पद्धतीची अर्थव्यवस्था ही खिळखिळे, जनतेला याचा काही फायदा नाही. आणि आता आपण बघितलं असेल बेरोजगार रस्त्यावर आहेत, आपल्या इकडच्या कंपन्या बाहेर चालल्या आहेत, त्याच्यामध्ये कोणाचं लक्ष नाही. महाराष्ट्राचं जे अर्थकारण होतं, मग मुंबई असेल, महाराष्ट्रातले अनेक कंपन्या गुजरातला घेऊन जातात, आपली लोक काही बोलत नाही, सत्तेमध्ये बसलेली विरोधक ओरडतायत. आणि याच्यामध्ये आमच्या महाराष्ट्राची अर्थव्यवस्था कशा पद्धतीने खिळखिळी करण्याचं काम आपण डोळ्यासमोर बघतोय आणि याची सर्वस्वी जबाबदारी modi असतील, अमित शहा असतील आणि भारतीय जनता पार्टीचे सत्ताधारीमध्ये बसलेले ते दोन साहेब बोलले ते इथले साहेब गप असतात आणि आमचं सगळं घेऊन जा, आम्हाला सत्तेत ठेवा आणि सत्तेची खुर्ची आम्हाला राबू द्या आणि ह्याच्यात ते गुंतलेले आहेत. पण महाराष्ट्राचं जे वाटोळ होतंय याची पूर्णपणे जबाबदारी modi आणि अमित शहाची आणि इथं गप बसलेल्या सगळ्या प्रशासनाची आणि त्या भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी आणि ShivSena शिंदे गट, अजितदादा गट यांची जबाबदारी. त्याच्यामध्ये नववा मुद्दा आहे मोदींना वेदांत असेल, हे मी बोललोच आहे, ते 4 लाख भूमिपुत्रांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत. आणि आपण बघितलं असेल की विधानसभा असेल, लोकसभा असेल, एवढी मोठी आश्वासन दिली, बेरोजगारीची आश्वासन दिली, 15 लाखाचे ते जुनं झालं, आता ते त्यांनी तर जाहीर केलं की आमचा जुमला होता. म्हणजे फसवण्याचे उद्योग ह्या महाराष्ट्राला केले. लोकसभेमध्ये जी आश्वासन दिली, मागच्या 5 वर्षापूर्वी दिली, या 5 वर्षापूर्वी दिली, याच्यामध्ये कुठेही बेरोजगारांना नोकऱ्या मिळाल्या नाही, कुठल्या नवीन कंपन्या आल्या नाहीत आणि कुठल्याही दृष्टीने हा महाराष्ट्र किंवा हा देशामधला तरुण उभा राहण्यासाठी यांच्याकडे कुठल्या योजना नाहीत. फक्त यांच्याकडे जुमला म्हणजे निवडणुकीमध्ये फक्त त्यांनी फक्त घोषणा द्यायच्या, घोषणेबाजी करायची आणि या महाराष्ट्रातल्या जनतेला आणि देशातल्या तरुणांना तोंडाला पाणी पाणी लावायचं. याच्यामध्ये मग बार्टी असेल, बाकीच्या ज्या ओबीसीचे, ओपनचे आणि एसीबीसीच्या ज्या विद्यार्थ्यांच्या योजना होत्या त्यांना सुद्धा यांनी अनुदान दिलं नाही. त्या योजना बंद पडायच्या. ते विद्यार्थी रस्त्यावर मोर्चे काढतात. आपण बघितलं असेल तर 2 महिन्यापूर्वी बार्टीचे विद्यार्थी रस्त्याने चालत चालत मध्ये त्यांना आश्वासन दिले गिरीश महाजन साहेबांनी, परत माघारी पाठवलं, पण अजूनही त्यांना एक दमडी सुद्धा दिली नाही, कारण ह्या सरकारचा पैसाच नाही. फक्त आता त्यांना लाडकी बहीण योजना निवडणुकीपुरती करायची म्हणून पैसे सगळे तिकडं वर्ग करतात आणि बाकीच्या मागच्या ज्या योजना होत्या त्या योजनेमध्ये कोणालाही दिलासा मिळाला नाही. त्यानंतर दहावा आमचा मुद्दा आहे, महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, नगरपंचायती असतील, ग्रामपंचायती असतील, आज 4 वर्ष झाले की कुठल्याही पद्धतीच्या निवडणुका घेतल्या नाही आणि या निवडणुका न घेतल्यामुळे प्रशासन राज्य आज आपल्या पुणेकराला किंवा महाराष्ट्राच्या जनतेला पिळवणूक चालली. आज रस्त्यावर खड्डे आहेत. मागच्या आठवड्यामध्ये राष्ट्रपती या ठिकाणी पुण्यामध्ये आले आणि त्यांनी नाराजी व्यक्त केली की या पुणे शहरामध्ये ज्या पद्धतीने खड्डे पडले तेवढे जर राष्ट्रपतींना जर नाराजी व्यक्त केली तर मग आता modi सरकार येऊन, modi साहेब येऊन काय करणार होते? मग इथले प्रशासक काय करतात, इथले खासदार काय करतात, इथले बाकीचे आमदार काय करतात? जर आणि 2 दिवसापूर्वी तर गडकरी साहेबांनी सांगितलंय तुम्हाला जर होत नसेल तर हे रस्ते आम्ही ताब्यात घेऊ. म्हणजे हा महाराष्ट्राचा किंवा या प्रशासनाचा अपमान आहे. आणि इतके जर चुकीच्या पद्धतीने जर डोळे झाकून जर काम करत असेल तर याच्यासाठी modi साहेबांनी ह्या निवडणुका लावल्या पाहिजे, आमच्या निवडणुका झाल्या पाहिजे, स्वराज्य संस्था आल्या पाहिजे, लोकशाही टिकली पाहिजे. ही आता हुकुमशाही चालली. आपण बघितलं असेल तर 200 कोटी रुपयाचं आता आंबीलवाड्याच्या प्रकरणामध्ये आणले आणि जिथं आंबीलवाडा थांबतोय तो कसबा विधानसभेतच थांबतोय, तिथे एक दमडी सुद्धा टाकली नाही. खडकवासलेला आंबीलवाडा आहे का, ते खडकवासल्याला पैसे दिले. शिवाजीनगरला आंबीलवाडा आहे का, ते शिवाजीनगरला दिले. मुंडव्याला आपलं हडपसरला दिले, खडकवासल्याला दिले, पर्वतीला ते पैसे द्यायचं आमचं दुमतच नाही. पण ज्या पद्धतीने विरोधक आमदार असतील, कालच सुप्रियाताई असतील, आमचे थोपटे साहेब असतील, आमचे जगताप साहेब, कालच कलेक्टर कचेरीपाशी आंदोलन केलं की जाणून बुजून विरोधकांना त्या भागामध्ये नागरिकांना जी पायभूत